विशाळगडवरती असलेला पंत प्रतिनिधी वाडा, या वाड्यामध्ये मी आलेलो आहे आणि या ठिकाणी एक गुप्त रस्ता आहे. या रस्त्याने आतमध्ये गेल्यानंतर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आज आम्ही किल्ले विशाळगड बघण्यासाठी निघालेलो आहे. विशाळगड किल्ला कोल्हापूरपासून शहात्तर किलोमीटर अंतरावर आहे. सह्याद्री पर्वतरांग, कोकण सीमा तसेच आंबा घाट आणि अनुस्कोरा घाट या घाटांना वेगळ्या करणाऱ्या डोंगरावर हा किल्ला उभा आहे. किल्ले विशाळगड नावाप्रमाणेच विशाल आहे. हा किल्ला सह्याद्री पर्वतरांगावरती असल्यामुळे या किल्ल्याला नैसर्गिकरित्या दुर्गमतेचे कवच लाभलेलं आहे. हा प्राचीन किल्ला आंबा घाट, अनुस्कोरा घाट ही कोकण बंदरे आणि कोल्हापूर बाजारपेठ यांना जोडणाऱ्या घाट मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी आणि संरक्षणासाठी उभारण्यात आला. सोळाशे एकोणसाठ रोजी छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकला आणि याचे नाव किल्ले विशाळगड असे ठेवले. तर मित्रांनो, हा विशाल किल्ला बघण्यासाठी आम्ही आज निघालेलो आहे आणि माझ्या मागे तुम्हाला हे धरण दिसत असेल. हे धरण विशाळगडच्या पायथ्याशी आहे आणि या धरणाचे नाव आहे कासारी धरण. तर मित्रांनो, आता पुढे जाऊन बघूया विशाळगड किल्ला कसा आहे. मित्रांनो, विशाळगडच्या पायथ्याशी आम्ही पोहोचलेलो आहे. या ठिकाणी आम्ही गाडी पार्क करणार आणि वरती तुम्हाला किल्ले विशाळगड दिसत असेल, वरती जाऊन तुम्हाला दाखवणार किल्ले विशाळगड. मित्रांनो, आज मी प्राचीन विशाळगड पाहण्यासाठी आलो आहे. नावाप्रमाणे हा गड खूप प्राचीन आणि विशाल आहे. तुम्ही बघू शकता, सह्याद्री पर्वतांच्या उंच टोकावर हा गड बसलेला आहे. विशाळगडाच्या चारी बाजूने सह्याद्री पर्वत रांगा आहेत, खोल दरे आहेत आणि विशाळगडावरती शूर सेनापती बाजीप्रभू देशपांडे, फुलाजी प्रभू देशपांडे यांच्या समाधी आहेत. पंत प्रतिनिधी यांचा वाडा आहे, चौकोनी विहीर आहे, अर्धचंद्राकार विहीर आहे आणि अजून काही खूप आहे. विशाळगडवरती ज्या दरवाजामधून प्रवेश केला जातो तो मुंडा दरवाजा देखील वरती आहे. तर मित्रांनो, हा प्राचीन आणि मोठा गड वरती जाऊन बघूया कसा आहे. वरती जाण्यासाठी आता आपल्याला शिड्या चढत चढत वरती जायचं आहे. या पुलावरून चालत चालत आम्ही वरती आलो. वरती येण्यासाठी शिड्या आहेत आणि खाली बघू शकता तुम्ही, दोन्ही साईडला खोल दरी आहे. या साईडला पण खोल दरी आहे आणि दुसऱ्या साईडला पण खोल दरी आहे. आता आम्ही वरती शिड्या चढत चढत निघालेलो आहे. या शिड्या नंतर बनवलेल्या आहेत. पूर्वीच्या काळामध्ये शिड्या वगैरे काहीच नव्हते, फक्त हा डोंगर होता आणि या डोंगरावर किल्ले विशाळगड होता.
आम्ही विशाळगडवरती पोहोचलेलो आहे आणि समोर तुम्हाला प्रवेशद्वार दिसत असेल. या प्रवेशद्वारचे नाव आहे मुंडा दरवाजा. या दरवाजामधून आत गेल्यानंतर विशाळगडवरती प्रवेश केला जातो. विशाळगडवरती आम्ही पोहोचलेलो आहे आणि मी विशाळगडच्या एका कोण्यावरती उभा आहे. तुम्ही बघू शकता माझ्या मागे खोल दरी आहे आणि उंच सह्याद्री पर्वत आहे. विशाळगडवरती असलेला पंत प्रतिनिधी वाडा. आम्ही या वाड्याजवळ आलेलो आहे आणि आज जाऊन बघूया हा वाडा कसा आहे. काळ्या पाषाणामध्ये हा वाडा बांधलेला आहे आणि वाड्याचे बांधकाम तुटलेले आहे, कारण हा वाडा खूप वर्षापूर्वीचा आहे. बघा, वाड्याच्या मधोमध जी खाली जागा असते त्या ठिकाणी मी उभा आहे. विशाळगडवरती असलेला पंत प्रतिनिधी वाडा हा आहे. हा वाडा मी बघितला आणि या ठिकाणी आम्हाला एक गुप्त दरवाजा दिसला. या दरवाजामधून आत गेल्यानंतर चौकोनी विहीर आहे. ही विहीर तुम्हाला मी दाखवतो आणि हा गुप्त दरवाजा देखील मी तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी एक गुप्त दरवाजा आहे. हा आहे तो गुप्त दरवाजा आणि या ठिकाणी एक गुप्त रस्ता आहे. या रस्त्याने आतमध्ये गेल्यानंतर चौकोनी विहीर लागते. बघा, आतमध्ये जाण्यासाठी अशा प्रकारे रस्ता आहे. चारी बाजूने भिंतीचे बांधकाम आहे. थोडा अंधार देखील आहे. समोर अजून शिड्या उतरून मला खाली जायचं आहे. खाली गेल्यानंतर ही चौकोनी विहीर लागते. ही चौकोनी विहीर अशा ठिकाणी बनवलेली आहे की ती फक्त वाड्यातील माणसांना दिसते. बाहेरून आल्यानंतर ही कुणाला दिसत नाही. मला पण ही विहीर दिसली नाही. मी हा गुप्त रस्ता बघितला आणि म्हटलं की खाली जाऊन बघूया काय आहे. मग आम्ही या रस्त्याने आतमध्ये आलो तेव्हा आम्हाला ही चौकोनी विहीर दिसली. या विहिरीचा आकार चौकोनी आहे. आता ही विहीर वापरात नसल्यामुळे कचरा वगैरे खूप आहे. पंत प्रतिनिधी वाड्याच्या एका साईडला एक दरवाजा आहे. या दरवाजामधून मी आता खाली जाऊन बघतो. या ठिकाणी अर्ध चंद्र विहीर आहे. ही विहीर कशी आहे बघूया. विहिरीचे बांधकाम पडलेले आहे, तरी पण विहीर आपण बघूया. या ठिकाणी अर्धचंद्र विहीर आहे.
म्हणजे चंद्राच्या अर्ध्या आकाराची विहीर आहे. बांधकाम चंद्राच्या अर्ध्या आकाराचे केलेले आहे. खाली खोल खूप आहे. बाजी प्रभू देशपांडे आणि फुलाजी प्रभू देशपांडे यांच्या समाधीकडे जाण्यासाठी शिवकालीन दगडी फूल इथे आहे. हे फूल आपण जवळ जाऊन बघूया. हे आहे विशाळगडवरती असलेले शिवकालीन पूल. किती वर्ष झाली तरी सुद्धा हे प्राचीन पूल अजून आहे तसे आहे. वरचा भाग थोडा तुटलेला आहे, पण खालचा मेन भाग अजून मजबूत आहे. आता मी खाली जाऊन तुम्हाला हे पूल दाखवणार आहे. थोडी अडचण आहे तरी सुद्धा मी खाली जाऊन तुम्हाला हे पूल दाखवतो. बघा, हे आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील शिवकालीन फूल. या पुलाचे बांधकाम काळ्या दगडामध्ये केलेले आहे आणि याचा वापर शूर सेनापती बाजी प्रभू देशपांडे आणि फुलाजी प्रभू देशपांडे यांच्या समाधीकडे जाण्यासाठी केला जात होता. बघा, हे जे बांधकाम अजून आहे तसे मजबूत आहे आणि खाली खोल दरी आहे. समोर सह्याद्री पर्वत आहेत. या ठिकाणी आल्यानंतर मनाला शांती मिळते आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील हे पूल बघून अभिमान वाटतो की आम्ही पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये जन्माला आलो आणि हे पावन असे स्वराज्य आम्हाला बघायला मिळाले. आता पुढे जाऊन शूर सेनापती बाजीप्रभू देशपांडे आणि फुलाजी प्रभू देशपांडे यांच्या समाधी बघूया. आम्ही चालत चालत खाली आलो. या ठिकाणी खूप प्राचीन छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील विहीर आहे आणि आता आम्ही समाधीकडे निघालेलो आहे. किल्ले विशाळगडपासून समाधी खूप दूर अंतरावर आहे. हर हर महादेव.
वरती विशाळगड आहे आणि आम्ही या डोंगरावरून खाली उतरत उतरत आलो आणि या ठिकाणी शूर सेनापती बाजी प्रभू देशपांडे यांची समाधी आहे. हर हर महादेव, जय शिवराय, जय शूर सेनापती बाजी प्रभू देशपांडे. बाजी प्रभू देशपांडे यांच्या समाधीच्या मागे नरवीर फुलाजी प्रभू देशपांडे यांची समाधी आहे. हर हर महादेव, जय शिवराय. मित्रांनो, या शूर मावळ्यांनी आपल्या स्वराज्यासाठी आपले प्राण गमावले. या दोन शूर मावळ्यांच्या इथे समाधी आहेत. या समाधी आम्ही बघितल्या आणि इथे आल्यानंतर अंगावर काटा येतो, कारण पावनखिंडमध्ये या दोन शूरवीरांनी आपले प्राण गमवून आपल्या स्वराज्यासाठी दुश्मनांशी लढा दिला आणि या पावनखिंडमध्ये त्यांनी आपले रक्त सांडून पावनखिंडला पावन केले. अशा दोन शूरवीरांना मी नमन करतो. हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराजे. विशाळगडवरती अमृतेश्वर मंदिर आहे. हे मंदिर खूप प्राचीन आहे. चला आतमध्ये जाऊन बघूया हे मंदिर, देवाचे दर्शन घेऊया. एवढ्या उंचावर पण खूप पाणी आहे. आता आपण मंदिरामध्ये प्रवेश करत आहे. या ठिकाणी भोलेबाबाचे नंदी आहेत. ओम नमः शिवाय. खूप प्राचीन मंदिर आहे आणि आतमध्ये भोलेबाबाची पिंड आहे. हे सर्व बांधकाम प्राचीन आहे आणि या ठिकाणी तोफेचा अर्धा तुकडा आहे. बघा, तोफेचा अर्धा तुकडा या ठिकाणी आहे आणि हे सर्व बांधकाम पूर्वीचे आहे. बघा, विशाळगड खूप उंचीवर आहे, तरी देखील इथे भरपूर पाणी आहे. विशाळगडच्या चारी बाजूने खोल दऱ्या आणि उंच दरडी आहेत. ह्या दरडीमध्ये एक टकमक कडा आहे. हा कडा मी तुम्हाला दाखवणार आहे. याचे नाव आहे टकमक टोक. तर चला बघूया विशाळगडवरती असलेले टकमक टोक कसे आहे आणि किती खोल आहे.
मित्रांनो, आज मी विशाळगड बघण्यासाठी विशाळगडाच्या वरती आलेलो आहे आणि आता सध्या मी विशाळगडाच्या वरती आहे. विशाळगड सह्याद्री पर्वताच्या उंच टोकावरती आहे. सह्याद्री पर्वतांची रांग विशाळगडाच्या चारी बाजूने आहे आणि विशाळगडाच्या चारी बाजूने खोल आणि डेंजर दऱ्या आहेत. या खोल दऱ्यापैकी एक दरी आहे टकमक टोक. या टकमक टोकावरती मी आलेलो आहे आणि मी ज्या ठिकाणी उभा आहे माझ्या मागे आहे खोल दरी. आता तुम्हाला दाखवतो टकमक टोकावरून खोल दरी कशी दिसते. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी खोल दरी आहे. ही दरी खूप खोल आहे. वरून खाली बघितल्यानंतर खाली एकदम खोल दिसते आणि समोर सह्याद्री पर्वत आहे. ही सह्याद्री पर्वतांची रांग अशीच दूरपर्यंत जाते. बघा मित्रांनो, या सह्याद्री पर्वतांची रांग किती सुंदर आहे. तर मित्रांनो, हा विशाळगड बघण्यासाठी अतिशय सुंदर आहे. विशाळगड खूप प्राचीन असल्यामुळे इथले बांधकाम थोडे पडलेले आहे, तरी पण इथला निसर्ग सह्याद्री पर्वते बघण्यासाठी अतिशय सुंदर आहे. विशाळगडवरती गणेश मंदिर देखील आहे. आता आतमध्ये जाऊन गणपती बाप्पाचे दर्शन घेऊया. छोटेसे मंदिर आहे. ओम नमः शिवाय. गणपती बाप्पा मोरया. ओम नमः शिवाय. या ठिकाणी गणपती बाप्पाची मूर्ती आहे. विशाळगडावरती विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे. हे मंदिर खूप प्राचीन मंदिर आहे. मी तुम्हाला दाखवतो आतमध्ये जाऊन. जय रामकृष्ण हरी. बघा, या ठिकाणी विठ्ठल रुक्मिणीचे मंदिर आहे आणि खूप प्राचीन मूर्ती आहेत. विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या साईडला भगवंतेश्वरचे मंदिर आहे आणि हे मंदिर देखील खूप प्राचीन आहे. तर आतमध्ये जाऊन दर्शन घेऊया. हर हर महादेव. प्राचीन मंदिर आहे. समोर भोलेबाबाचा नंदी आहे आणि आतमध्ये भगवान शंकराची पिंड आहे. ओम नमः शिवाय. हर हर महादेव.
विशाळगडावरती नरसोबा देवाचे मंदिर आहे. हे आहे ते मंदिर. नरसोबाच्या नावानं चांग भलं. आमचा तन्मय चालून थकलेला आहे, त्यामुळे इथं झोपला आहे. मित्रांनो, आज मी तुम्हाला सह्याद्री पर्वताच्या वरती असलेला प्राचीन विशाळगड दाखवला. विशाळगडवरती असलेले शिवकालीन पूल दाखवले, चौकोनी विहीर दाखवली, अर्धचंद्राकार विहीर दाखवली, पंत प्रतिनिधी यांचा वाडा दाखवला, शूर सेनापती बाजीप्रभू देशपांडे आणि फुलाजी प्रभू देशपांडे यांच्या समाधी दाखवल्या, वरती असलेले महादेवाचे मंदिर दाखवले. हे सर्व तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून सांगा. असेच नवनवीन मराठी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबून नोटिफिकेशन ऑन करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन मराठी व्हिडिओ सोबत. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे.